नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य आपत्ती निवारण विभागाची विशेष बैठक. होर्डिंगपासून सुरक्षिततेबाबत ठाण्यात भाजपाचा आग्रह आणि कोकण पदवीधर मतदारसंघात मनसेचा प्रवेश, अभिजीत पानसे यांची उमेदवारी जाहीर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य आपत्ती निवारण विभागाची विशेष बैठक पार पडते. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे देखील उपस्थित आहेत. त्यासोबतच मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, जलसंधारण मंत्री संजय राठोड, मुख्य सचिव नितीन करीर, मदत आणि पुनर्वसन सचिव सोनिया सेठी, मुंबई महापालिका आयुक्त भूषण मगराणी, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर तसंच army, navy, air force, coast guard, मध्य आणि पश्चिम railway, Mumbai metro, MHADA, N D R F, S D R एफचे अधिकारी आणि संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी यावेळेला उपस्थित आहेत. घोडबंदर रोड परिसरात मुख्य रस्ते, इमारती, इलेक्ट्रिक टॉवर आणि महत्त्वाच्या चौकात उभारण्यात आलेल्या होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याबरोबरच बेकायदा होर्डिंग्स तात्काळ काढून टाकावेत. त्याचबरोबर होर्डिंगपासून नागरिकांच्या सुरक्षिततेसंदर्भात पालिकेनं नियमावली तयार करावी अशी मागणी भाजपाने भाजपाचे माजी गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. यावेळेला भाजपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार, भरत चव्हाण यांचीही उपस्थिती होती. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील मुख्य रस्ते, इमारती, इलेक्ट्रिक टॉवर आणि महत्त्वाच्या चौकांमध्ये उभारलेल्या होर्डिंग्सची तपासणी करण्याची गरज आहे. गेल्या काही वर्षात जाहिरातीला आलेल्या महत्त्वामुळे ठिकठिकाणी होर्डिंग्ज उभारली गेली. काही ठिकाणी पालिकेच्या नियमांची पायमल्ली करत बेकायदा पद्धतीनं होर्डिंग्ज थाटली गेली. काही ठिकाणी कमी जागेची परवानगी घेऊन मोठी होर्डिंग्ज लावण्यात आली असल्याचंही तक्रारी आहेत. शहरातील काही ठिकाणी अनधिकृत आणि धोकादायक इमारतींवरही होर्डिंग असल्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका उद्भवू शकतो अशी भीषण परिस्थिती आहे. घोडबंदर रोडवर दोन इलेक्ट्रिक टॉवरला वेल्डिंग करून होर्डिंग उभारण्यात आलंय. त्याकडे आयुक्त राव यांचं निवेदनाद्वारे लक्ष वेधण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील सर्व होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करून तपासणी करावी, तसंच बेकायदा होर्डिंग्स काढून टाकून नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उंचावरील होर्डिंग्सची नियमित तपासणी करावी, तसंच भविष्यात होर्डिंगपासून नागरिकांच्या सुरक्षिततेसंदर्भात नियमावली तयार करावी अशी मागणी माजी गटनेते मनोहर डुंबरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं केली आहे.
प्रश्न विचारा, नेमका काय विषय आहे?
डिजिटल काही हे जे लावलेले आहेत होल्डिंग, डिजिटलच्या ह्याच्याने काय झालंय माहिती आहे का, ज्या गाड्यांना त्रास, ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. आता ओपन हाऊसची इथं मोठा एक डिजिटल लावले, रात्रीचे येताना म्हणजे लोकांना येणार परत त्यावरती डोळ्यांना त्रास होतो, एवढा जबरदस्ती ते लावलेलं आहे. आज सा- ठाणे शहरामध्ये बघितलं असतील तर गल्लोगल्लीमध्ये होल्डिंग आहे.
पण उत्पन्नाचं साधन तर नाही आहे, महानगरपालिकेला त्याचं उत्पन्न भेटत नाही. काही याच्यासाठी, काही लोकांच्या याच्यासाठी फक्त काही एक कंपनी आहे कोणत्या तरी, त्याला काहीतरी पंच्याहत्तर हजार स्क्वेअर फूट त्याला होल्डिंग म्हणजे लावण्यासाठी परमिशन दिली महानगरपालिकेने. उत्पन्न तो कंपनीवाला घेतो, महानगरपालिकेला त्याचा काही फायदा भेटत नाही. म्हणजे हा या महानगरपालिकेचा महसूल बुडतो त्याच्यामध्ये. याच्यासाठी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी याच्या संदर्भात निर्णय घेतला पाहिजे का जेवढे जाहिरात बोर्ड आहेत पूर्ण ठाणे शहरामधले, त्याची हाईट किती पाहिजे, त्याची रुंदी लांबी किती पाहिजे, याची पण मर्यादा हे करायला पाहिजे कोणी प्रशासनाने. कारण प्रशासनाने काही ठिकाणी अशा परमिशन दिल्यात का नाल्यावरती पण दिल्यात, नाल्यावरती होल्डिंग, नाल्यावरती कोलम कॉलम नाल्यामध्ये पाणी कसं जाणार, काय कसं जाणार, अशा पद्धतीत त्यांनी परमिशन दिलेत. आता तुम्ही हे बघितलं असेल उड्डाणपूलला, उड्डाणपूलला ज्या त्या पद्धतीत त्यांनी जे जाहिरात हे बसवलेले, होल्डिंग बसवलेले, ड्रिल मारले, ड्रिल ड्रिल मारलेत आणि त्याच्यामध्ये ते ब्रिज डॅमेज झाले. मध्ये बातम्या तुम्हीच दिल्या होत्या का बाबा ब्रिज डॅमेज झाले, म्हणजे कशा पद्धतीत पण त्याला काही नियोजन नाही, काही नाही, कशा पद्धतीनं फक्त काही अपघात घडल्यानंतर मग प्रशासनाला जाग येते. एखादा अपघात घडला ना, असा जसं घाटकोपरला घडला, अनेक लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली, त्याच्यानंतर ही तुम्ही वाट बघणार आहेत का एखादा होल्डिंग पडल्यानंतर एखादा जीवितहानी. आता तुम्ही इथं आमच्या गणेशवाडी तिथं नाल्यावरती बघितलं ना, खूप मोठा होल्डिंग आहे, खूप एवढा मोठं होल्डिंग आहे ना, तर तिथे आजूबाजूला झोपडपट्टी आहे. तो जर होल्डिंग जर पडले ना तर कमीत कमी शंभर दोनशे लोक त्यांचा त्रास होऊ शकतो, अपघात होऊ शकतो. शंभर दोनशे लोक त्या होल्डिंगच्या याच्याखाली जाऊ शकतो. जशी घाटकोपरची घटना घडली ना तसं होऊ शकतो. याच्यासाठी प्रशासनाने ताबडतोब आता ऐकताना आम्ही दिलंय बाबा तुम्ही याच्यावरती, आमचे मनोहर डुंबरे त्यांच्या याच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथे गेलो, निरंजन डावखरे, आमचे संजय केळकर, संजय वाघुळे यांनी पण सांगितलं की आपल्याला याच्या संदर्भात आपण हे करायला पाहिजे, म्हणून आम्ही एक पत्र दिलं आयुक्तांना. आयुक्तांनी त्याच्या संदर्भात ताबडतोब पाऊस उचलायला पाहिजे, कारण काय पावसाळा आले, पावसाच्या वादळ वारा सुटतो, त्याच्यामध्ये होल्डिंग हे करतात. बघा ना बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल तुम्ही महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये अनेक ठिकाणी, म्हणजे सातारा रोडला बऱ्याच ठिकाणी पडलेले, तसे इथे पण पडू शकतात. कारण काय इथे त्यांच्या याच्या संदर्भात आम्ही मागे बोलले तर त्यांनी ज्या साईज दिल्यात, त्यांचे नियमावली दिले, नियमावलीला धरून त्यांनी ते बनवलेले नाहीत. नियमावलीच्या ह्याच्याप्रमाणे असे हे बनवायला पाहिजे, त्यांनी त्या पद्धतीने बनवले. तर म्हणून आयुक्तांनी सांगितलं की ताबडतोब याच्यावरती तुम्ही त्याचा ऑडिट करा, जे इनलिगली होल्डिंग असते ते होल्डिंग काढा, त्यांच्यावरती कारवाई करा, इथली आमची आम्ही विनंती करतो.
लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा होण्यापूर्वीच राज्यात कोकण पदवीधर मतदारसंघावरून वातावरण चांगलंच तापलंय. इथून मनसेचे अभिजीत पानसे यांची उमेदवारी जाहीर करत भाजपावर डाव टाकला गेलाय. उमेदवारी जाहीर होताच पानसेंनी येथील भाजपाच्या दोन वेळचे आमदार निरंजन डावखरेंवर निशाणा साधलाय. कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपाही आमदार निरंजन डावखरे यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. सध्या डावखरे हे कोकणात प्रचार करतायत, तर शिवसेना शिंदे गट देखील या जागेसाठी इच्छुक असल्याचं दिसून येतंय. असं असताना मनसेनं पानसेंच्या नावाची घोषणा केली. उमेदवारी जाहीर होताच त्यांनी डावखरेंवर नाव न घेता जोरदार टीका करत पहिला वार केलाय. कोकण पदवीधर मतदारसंघात गेल्या बारा वर्षात गटारं, पायवाटांशिवाय पदवीधरांसाठी ठोस काम झालं नसल्याची टीका पानसे यांनी केली. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी कोकण पदवीधर मतदारसंघासाठी पानसेंच्या नावाची अधिकृत घोषणा केली. त्यानंतर मनसेच्या ठाणे कार्यालयात पत्रकार परिषद घेत भाजपावर हल्लाबोल केला. लोकसभेत बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं कोकण पदवीधर निवडणुकीत भाजपाला धक्का दिल्यानं राजकीय वर्तुळातून भुवया उंचावल्यात. या मतदारसंघासाठी आमचा जाहीरनामा किंवा वचननामा नाही तर रोजगारनामा असेल, असंही त्यांनी सांगितलं. या निवडणुकीत भाजपाचा पाठिंबा घेणार का असा सवाल उपस्थित होतोय. त्यावर आमचा पक्ष आदेशावर चालतो, मी मनसेकडून लढतोय, मात्र युतीबाबतचा निर्णय राज ठाकरे हेच घेतील, असंही पानसे यांनी स्पष्ट केलं. आमची त्यांच्याशी चर्चा झालेली नाही किंवा त्यांनी सुद्धा आमच्याशी चर्चा केलेली नाही, असं ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी सांगितलं. मध्य रेल्वे मार्गावरील दादर रेल्वे स्थानकानंतर ठाणे हे दुसऱ्या क्रमांकाचं गर्दीचं स्थानक म्हणून ओळखलं जातं. या स्थानकाची प्रवाशांची गर्दी सामावून घेण्याची क्षमता संपल्यानं रेल्वे प्रशासनाकडून स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहाच्या रुंदीकरणाच्या कामाला गती देण्यात आली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाचच्या बाजूनं सुमारे पाच ते दहा फूट रुंदी वाढवली जाणार आहे. जूनच्या सुरुवातीला हे रुंदीकरण सुरू होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या रुंदीकरणामुळे लोकल आणि मेल एक्सप्रेसच्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. ठाणे स्थानकात दिवसागणिक प्रवाशांची संख्या वाढते. सद्यस्थितीत इथे सात ते साडेसात लाख प्रवाशांची गर्दी असते. सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस ठाणे स्थानकात प्रवाशांची तुडुंब गर्दी झालेली पाहायला मिळते. विशेषतः प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहावर तुफान गर्दी असते. लोकल पकडण्यासाठी प्रवासी उभे असतात, मात्र प्लॅटफॉर्मची रुंदी कमी असल्यानं प्रवाशांसाठी धोका वाढलाय. त्यामुळे प्लॅटफॉर्मची रुंदी वाढवण्याच्या दृष्टीनं रेल्वेकडून हालचालींना वेग आलाय. जून महिन्याच्या सुरुवातीला प्लॅटफॉर्मचं काम सुरू होणार आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहावरून लोकलबरोबर लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेस गाड्या थांबतात. चोवीस डब्यांची ट्रेन थांबणाऱ्या या प्लॅटफॉर्मची रुंदी कमी आहे. त्यामुळे गर्दीच्या वेळेस पाच आणि सहा प्लॅटफॉर्मवर लोकल गाडी पकडण्यासाठी प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागते. मात्र आता प्लॅटफॉर्म क्रमांक चार आणि पाचच्या मधोमध मोठी जागा आहे. त्यामुळे प्लॅटफॉर्म क्रमांक पाचच्या बाजूनं कमाल रुंदीनं तीन मीटरनं वाढवण्यात येणार आहे.
स्मार्ट सिटीच्या शहराला लागून असलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यान येऊरच्या जंगलातील बारा पाणवठे, डोह, झऱ्यांच्या ठिकाणी रात्रीच्या वेळेस पाणी पिण्यासाठी येणाऱ्या वन्यजीव पाण्या प्राण्यांची गणना बेचाळीस वनाधिकारी कर्मचाऱ्यांनी रात्रभर जागून केली आहे. त्यात तब्बल पाच बिबट्यांचा या जंगलात मुक्त संचार आढळून आला असून हरिण, सांबर, माकड, ससा, रानडुक्कर, साळींद, मांजरी इत्यादी एकशे बावन्न वन्यजीव प्राण्यांचा वावर असल्याची नोंद वनाधिकारी, कर्मचारी, वन्यजीव प्रेमींनी मचाण सर्वेक्षणाद्वारे केली आहे. शहराजवळील येऊरचं जंगल हे निसर्गाचं वरदान ठाणेकरांना लाभलंय. विविध रंगबिरंगी पानाफुलांची वनसंपदा, औषधी वनस्पती, वेली इत्यादींनी नटलेल्या या येऊरच्या जंगलात मनसोक्त वावरणारे वन्यजीव प्राणी, पशुपक्षी जंगलातील पाणवठ्यावर रोज रात्री पाणी पिण्यासाठी येतात. दिवसभराच्या कडकडीत उन्हामुळे तहानेनं व्याकुळ झालेले पशुपक्षी, वन्यजीव प्राणी रात्रीच्या अंधाराचा सहारा घेऊन पाणी पिण्यासाठी पाणवठ्यांवर येतात. दरम्यान बुद्ध पौर्णिमेच्या चांदण्यामध्ये ते रात्री स्पष्टपणे दिसतात. त्यामुळे वन विभागाकडून बुद्ध पौर्णिमेच्या चांदण्या रात्री वन्यजीव पशुपक्षी गणना करण्यात आली आहे. येऊरप्रमाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील तानसा अभयारण्य, माळशेज घाट परिसरात रात्री वन्यजीव पशुपक्षी प्राणी गणना करण्यात आली. येऊरच्या जंगलातील ठिकठिकाणच्या पाणवठ्यांच्या काही अंतरावरील झाडांवर मचाण बांधून त्यात बेचाळीस वनाधिकारी, वनपाल, वनरक्षक तैनात करून त्यांच्याकडून दुर्बिणीच्या साहाय्यानं पाणी पिण्यासाठी आलेल्या प्राण्यांची, पशुपक्ष्यांची नोंद रात्रभर करण्यात आली, असं येऊरचे वनाधिकारी संजय सोनटक्के यांनी सांगितलं. ठाणे पूर्वेकडील कोपरी गावदेवी मंदिर परिसरातील चाळीस ते पन्नास वर्ष जुन्या शारदा भवन या तळ अधिक तीन मजली इमारतीतील पहिल्या मजल्यावरील सदनिकेचं प्लास्टर कोसळून एक रहिवासी जखमी झाल्याची घटना नुकतीच घडली होती. त्यानंतर या जर्जर इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करून इमारत अतिधोकादायक असल्याचा अहवाल येऊनही अद्याप ठाणे महापालिकेनं निष्कासन कारवाई केलेली नाही. या इमारतीत मालकासह बावीस कुटुंब जीव मुठीत धरून राहत असून या अतिधोकादायक इमारतीची तात्पुरती डागडुजी इमारत मालकानं सुरू केली आहे. त्यामुळे पावसाळ्यात इमारतीत दुर्घटना घडून जीवितहानी झाल्यास कोण जबाबदार आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. ठाणे पूर्वेकडील कोपरीतील गावदेवी मंदिरासमोरच्या चिंचोळ्या गल्लीत शारदा भवन ही चाळीस ते पन्नास वर्ष जुनी तळ अधिक तीन मजली इमारत आहे. शैलेश शर्मा, किशोर शर्मा आणि बंधूंच्या मालकीची असलेल्या या इमारतीत एकूण बावीस सदनिका असून इथे मालकासह अन्य रहिवासी राहत आहेत. त्यातील दहा ते बारा सदनिकांमध्ये प्लास्टरला, कॉलमला तडे गेले असून इमारतीचे पिलर देखील जर्जर झालेत. काही दिवसांपूर्वीच इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील रूम नंबर तीन या सरोजिनी मुर्तुडकर यांच्या सदनिकेतील छताचं प्लास्टर कोसळलं. यात अनिकेत मुर्तुडकर हे जखमी झाले. यावेळेला घटनास्थळी ठाणे महानगरपालिकेच्या बांधकाम विभागानं उपनगर अभियंता आणि उपअभियंता, अग्निशमन दलाचे जवान, इमर्जन्सी टेंडर, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी तसंच कोपरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली.
इमारतीच्या मालकांकडून इमारतीच्या दुरुस्तीबाबत अक्षम्य हेळसांड केली जात असल्याचा आरोप येथील सदनिकाधारकांनी केला होता. त्यावर इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देश इमारत मालक आणि रहिवाशांना दिले होते. स्ट्रक्चरल ऑडिटच्या अहवालानंतर इमारतीबाबत निर्णय घेण्याचं ठरलं. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये सदरची इमारत सी वन म्हणजेच अतिधोकादायक कॅटेगरीत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. या अहवालानंतर इमारतीचं पाडकाम होणं अपेक्षित होतं. मात्र मालक शर्मा बंधू यांनी पालिकेचे निर्देश डावलून इमारतीची डागडुजी सुरू केली. वर्षानुवर्षे इमारतीच्या देखभाल दुरुस्तीकडे ढुंकूनही न पाहणाऱ्या शर्मा बंधूंनी आता इमारतीची बाह्य दुरुस्ती करण्यास सुरुवात करून पालिकेच्या डोळ्यात धुळफेक सुरू असल्याचा आरोप रहिवासी करतायत. तर दुसरीकडे इमारत अतिधोकादायक असतानाही तात्पुरती डागडुजी करून शर्मा बंधू रहिवाशांच्या जीविताशी खेळ करतायत. तेव्हा पालिकेनं एखादी मोठी दुर्घटना घडण्यापूर्वीच या इमारतीबाबत निर्णय घेण्याची मागणी रहिवासी करतायत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य आपत्ती निवारण विभागाची विशेष बैठक. होर्डिंगपासून सुरक्षिततेबाबत ठाण्यात भाजपाचा आग्रह आणि कोकण पदवीधर मतदारसंघात मनसेचा प्रवेश, अभिजीत पानसे यांची उमेदवारी जाहीर. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.